चांदवड येथील मुल्लावाडा येथे राहणारे पठाण व घासी कुटुंबात पूर्ववैमनस्यातून भांडण होऊन पठाण कुटुंबातील एका तरुणावर कोयत्याच्या साहाय्याने प्राणघातक हल्ला चढवल्याने तरुणाची प्रकृती चिंताजनक असून या घटनेप्रसंगी चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, उपनिरीक्षक भानुदास नरे व पोलीस कर्मचाऱ्यांनी मुल्लावाडा परिसरात व घटनास्थळी पोहोचून तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणली, तर काही दहशत पसरवणाऱ्या तरुणांना चांगला चोप दिला होता. त्यावेळी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत चांदवड पोलीस स्टेशनला सना मोअज्जम खान पठाण, राहणार मुल्लावाडा यांनी फिर्याद दिली असून सना पठाण यांच्या मुल्लावाडा येथील घरासमोर मुल्लावाडा येथे ही घासी कुटुंब व पठाण कुटुंबीय येथे शेजारी राहतात. काही ना काही मागील भांडणाची कुरापत काढून दोघा परिवारांमध्ये भांडण होतात. सोमवारी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास अबुजर मंजूर घासी, मोबिल अकिल घासी, मिजान अकिल घासी हातात कोयता व लोखंडी रॉड हातात घेऊन अरबाज तन्वीर पठाण वय पंचवीस वर्ष याच मागील भांडणाची कुरापत काढून "तुम्हारे लोगों को ढूंढ के मारेंगे, आज तुम्हारे लोगों को छोड़ेंगे नहीं" अशी दमदाटी करून निघून गेले व त्यानंतर वीस मिनिटांनी अरबाज पठाण याला कॉलेज रोड येथे अपना वॉच या दुकानासमोर अबजूर घासी याने जीवे मारण्याच्या उद्देशाने लोखंडी कोयत्याने मारून गंभीर दुखापत केली. यावेळी चांदवड येथे कॉलेज रोड व श्रीराम रोडवर व्यापारी व नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाल्याने परिसरातील दुकाने पटापट बंद झाली, अशी फिर्याद सन्ना मुअज्जम खान पठाण यांनी दिली. तातडीने अरबाज तन्वीर पठाण यास चांदवड येथे प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी नाशिक येथे खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. घटनेची माहिती मिळताच चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी धाव घेत तातडीने शांतता निर्माण केली. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आखी गावकर हे करीत आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.